मुंबईतील पोलीस कॉन्स्टेबल कुटुंबियांसोबत मिनी ट्रॅव्हल्समधून जोतिबाच्या दर्शनासाठी आला होता. जोतिबा डोंगरावरील कर वसुली कर्मचाऱ्यानं त्यांना पार्किंग आणि देवस्थान कर भरण्यास सांगितलं. त्या रागातून पोलीस कर्मचारी आणि त्याच्या सहकाऱ्यांनी कर वसुली कर्मचाऱ्याला मारहाण केली. सतरा मे रोजी घडलेल्या प्रकाराची तक्रार कोडोली पोलीस ठाण्यात दाखल झाली आहे. मुंबईतील पोलीस कर्मचारी आनंदा साळोखे आणि त्यांचे कुटुंबीय जोतिबा डोंगरावर दर्शनासाठी आले होते. मिनी ट्रॅव्हल्समधून पंधरा ते सोळा जण आले होते. ही गाडी यमाई मंदिराच्या बाजूनं जोतिबा डोंगरावर येत असता विशाल माने आणि सुधीर पाटील या कर्मचाऱ्यांनी बस चालकाकडे ग्रामपंचायत आणि देवस्थान करापोटी एकशे साठ रुपयांची मागणी केली. मिनी ट्रॅव्हल्समधील पोलीस कर्मचाऱ्यानं कराच्या मुद्द्यावरून कर्मचाऱ्यांसोबत वाद घातला. त्यानंतर पोलीस आणि त्याच्या सहकाऱ्यांनी करवसुली कर्मचाऱ्यांना मारहाण केली. देवस्थानच्या कर्मचाऱ्यांनी दिलेल्या तक्रारीनंतर रविवारी सायंकाळी कोडोली पोलीस ठाण्यात मारहाणीचा गुन्हा दाखल झाला. मुंबई पोलिसात कार्यरत असलेले आनंदा साळोखे हे मूळचे करवीर तालुक्यातील गिरगावचे रहिवासी आहेत. या प्रकरणाचा पोलीस कॉन्स्टेबल दत्तात्रय हरगुडे अधिक तपास करतायत.